आज आपण चुलीवर मस्त अशी मॅगी बनवलेली आहे. तुम्हाला जर याचा फुल व्हिडिओ जर पाहायचा असेल तर तुम्ही स्किप न करता हा व्हिडिओ पूर्ण बघा. म्हणजे आम्ही चुलीवर मॅगी मॅगी कशा पद्धतीने बनवली आहे हे तुमच्या लक्षात येईल. खूप छान अशी ही मॅगी बनलेली आहे. तुम्ही सुद्धा चुलीवर या पद्धतीने मॅगी जरूर बनवा आणि हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आज आपण चुलीवर मॅगी बनवणार आहे. सुरुवातीला आपण कढई ठेवूया. आता कढईमध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. पाणी गरम झालं की आपल्याला त्यामध्ये मॅगी शिजवून घ्यायची आहे. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी उकळून घेऊया. तोपर्यंत आपण आता कांदा आणि टोमॅटो बारीक करून घेऊया. आपण दोन मॅगी करणार आहोत. आता ही मॅगी आपण फोडून घेऊया. तोपर्यंत पाणी पण उकळत येते. मसाल्याच्या पुड्या साईडला टाकूया आणि आता मॅगी आपण पातेल्यामध्ये सुरुवातीला शिजवून घेणार आहोत. पातेल्यामधलं पाणी गरम झालेलं आहे. आता मॅगी आपण शिजायला पातेल्यामध्ये गरम पाण्यात टाकणार आहोत. आता ही मॅगी आपण शिजवून घेऊया. तोपर्यंत आपण बाकीचं साहित्य बघूया. मॅगी बनवण्यासाठी सुरुवातीला आपण तेलामध्ये कांदा टाकणार आहोत. तो कांदा आपण बारीक करणार आहोत, कारण आपण आज मसाला मॅगी बनवणार आहोत. चला आता आपण कांदा कट करून घेऊया. आता कांदा कट करून घेऊ आपण. त्याला एक मोठा कांदा लागतो. आता मॅगी रानामध्ये करत असल्यामुळे आपल्याकडे चॉप बोर्ड नाही, आपण ताटामध्येच हे कांदा कट करून घेत आहोत.
कांदा कट करून झालेला आहे. आता आपण टोमॅटो पण बारीक करून घेऊया, म्हणजे कट करून घेऊ. थोडी थोड्याशा मोठ्या राहिल्या तरी चालतील, कारण काय होतंय तेलामध्ये आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत. आता आपल्याला मिरची कट करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता आता मिरची बारीक करून झालेली आहे कट करून. नंतर टोमॅटो कट केलेला आहे, थोडंसं मोठंच केलेलं आहे कारण मोठं पण खूप चवीला छान लागतं. तेलामध्ये परतलं की ते व्यवस्थित शिजलं जातं. त्यानंतर इथं कांदा बारीक केलेला आहे, तोपर्यंत आपली मॅगी शिजते. चला बघू आपण शिजली का ती. मॅगी शिजायला थोडा वेळ लागतोय कारण वारा असल्यामुळे काय होते, पाणी गरम व्हायला कढईतलं थोडा वेळ लागतोय. थोडंसं आपण वर खाली करणार आहोत. ज्यावेळेस वाफ येते ना त्यावेळेस मॅगी शिजते. थोडीशी शिजत आलेली आहे, तुम्ही बघू शकता सुट्टी सुट्टी होते. अजून आपल्याला पाच मिनिटं कढईमध्ये उकळून घ्यायची आहे. आपण ही शेतामध्ये चुलीवर आज मॅगी बनवत आहोत, तुम्ही बघू शकता मस्त असं शेतामध्ये पावसाचं वातावरण झालेलं आहे. तोपर्यंत मॅगी पण आपली शिजत आहे. अजून पाच मिनिटं लागतील मॅगीला वाफ यायला. ज्यावेळेस कढईमध्ये ह्याच्यात बुडबुडे येतील ना त्यावेळेस आपली मॅगी व्यवस्थित अशी शिजून तयार होईल. नंतर आपल्याला त्याच्यामध्ये बाकीचं साहित्य टाकायचं आहे. आता आपली मॅगी शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता खूप छान अशी शिजलेली आहे. आता मॅगी आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. हा झाऱ्या घेतलेला आहे, पाणी खाली जाते आणि वरती फक्त मॅगी राहते. आता मी ताटात साईडला काढून घेते. ही बघा ताटामध्ये काढून घेते मी. आता आपण ह्या कढईमध्ये मॅगी बनवणार आहोत. आता मी ही कढई गरम करायला ठेवली आहे. आता कढई गरम झालेली आहे. आता आपण कढईमध्ये तेल टाकणार आहोत. तेल गरम झालं की आपल्याला त्याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे.
आता आपण त्याच्यामध्ये कांदा टाकू. तेल गरम झालंय आणि कांदा परतून घेऊ आपण गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत. आता आपण कांदा थोडा परतून घेऊ तेलामध्ये. गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत कांदा आपल्याला व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. कांदा परतत असताना आपण कोथिंबीर पण कवळी त्याच्यामध्ये व्यवस्थित अशी परतून घेणार आहोत. कढई थोडीशी हलती ना, त्यासाठी आपल्याला हे उलटा व्यवस्थित असं आपल्याला कढई कढईला पकडायचं आहे आणि व्यवस्थित असा कांदा आपल्याला उलताण्याने परतून घ्यायचा आहे. आणि सांडशीनं कढई व्यवस्थित पकडायची आहे, कारण कढई सारखी हलती आहे, त्याच्यामुळे मी सांडशीनं पकडली आहे. हा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत कांदा आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आता आपण त्याच्यामध्ये टोमॅटो टाकणार आहोत. नंतर अजून थोडीशी कोथिंबीर आणि ह्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या आहेत ज्या मी बा जी मी बारीक चिरून घेतल्या होत्या. आता आपण कढईमध्ये व्यवस्थित असं हे परतून घेऊया. आता आपण ह्याच्यामध्ये मॅगी मसाला टाकूया. दोन पुडे आहेत ते मी मॅगी मसाल्याचे आता त्या कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि लाल मिरची तेलामध्ये परतून घेतली होती, त्याच्यामध्ये आता मी ही मॅगी मसाला टाकणार आहे. आता मॅगी मसाला जो आहे तो तेलामध्ये आपण परतून घेऊया. आता तेलामध्ये मसाला व्यवस्थित परतलेला आहे. आता ही जी मॅगी दिसते ना, सुरुवातीला मी एका कढईमध्ये आता म्हणजे शिजवून घेतली होती ती मॅगी आता आपल्याला या कढईमध्ये टाकायची आहे, कारण आज आपण मॅगी मसाला बनवतोय त्याच्यामुळे मी पाणी याच्यामध्ये टाकणार नाही आणि व्यवस्थित असं आपल्याला हे परतून घ्यायचे आहे.
आता मॅगी आपली शिजलेली आहे. आता एका प्लेटमध्ये मी काढून दाखवते. तुम्ही बघू शकता खूप छान अशी मॅगी झालेली आहे. आता मी एका प्लेटमध्ये सर्व करते. चुलीवर आपली मस्त अशी मॅगी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता खूप छान अशी चव या चुलीवरच्या मॅगीला येते. जर आमची रेसिपी आवडली तर तुम्ही आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉनवर जाऊन क्लिक करा, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील. आज आपण चुलीवर मस्त अशी मॅगी बनवलेली आहे. तुम्हाला जर याचा फुल व्हिडिओ जर पाहायचा असेल तर तुम्ही स्किप न करता हा व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे आम्ही चुलीवर मॅगी मॅगी कशा पद्धतीने बनवली आहे हे तुमच्या लक्षात येईल. खूप छान अशी ही मॅगी बनलेली आहे. तुम्ही सुद्धा चुलीवर या पद्धतीने मॅगी जरूर बनवा आणि हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा.